सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण सर्वच आपल्या लाडक्या बाप्पाचा लाडका उत्सव म्हणजे गणेश उत्सवाची आपण कधीची आतुरतेने वाट बघत होतो आणि बघता बघता तो दिवस अगदी जवळ आलेला आहे. उद्या म्हणजे 27 ऑगस्ट 2025 बुधवार रोजी श्री गणेश चतुर्थी म्हणजेच पार्थिव गणपती पूजन आपल्या प्रत्येकाच्याच घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये, मंडळांमध्ये, गल्लोगल्ली बाप्पांचे आगमन होणार आहे. कुणी 1.5 दिवस गणपती बसवणार, कुणी 5 दिवस, 7 दिवस, कुणाकडं अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. आपल्या सर्वांकडे बाप्पांची स्थापना होणार आहे. नैवेद्य, आरत्या, वातावरण कसं सगळीकडं आनंदाचं, जल्लोषाचं अगदी होणार आहे. आपण मनापासून, हृदयापासून आपण बाप्पांची सेवा करत असतो. तर यावर्षी 27 ऑगस्ट 2025 म्हणजेच बुधवार रोजी गणपती बाप्पांची स्थापना घरोघरी होणार आहे. तर 26 ऑगस्टला चतुर्थी तिथी प्रारंभ होणार आहे, म्हणजे हरतालिकेच्या दिवशी दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी ही चतुर्थी तिथी प्रारंभ होणार आहे. तृतीया तिथी संपून 26 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी ही चतुर्थी तिथी प्रारंभ होणार आहे आणि 27 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना, बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला असेल, मग दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपर्यंतच आपल्याकडं गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी वेळ आहे का? तर हो, गणपती बाप्पांची स्थापना 27 ऑगस्ट 2025 बुधवार रोजी अगदी पहाटे सूर्योदयापासून तुम्ही 3 वाजून 25 मिनिटांपर्यंत या शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पांची स्थापना आपण घरोघरी करायची आहे. मंडळ असतील, सोसायटी असेल, सर्वांनी गणपती बाप्पांची स्थापना 27 ऑगस्ट 2025 बुधवार रोजी सकाळी सूर्योदयापासून दुपारी 3 वाजून 25 मिनिटांपर्यंतच आपल्याला स्थापना करायची आहे. फक्त तुम्ही जर सर्वजण राहूचा काळ मानतात, अशुभ काळ मानतात, कारण गणपती बाप्पांचा सण आहे, वर्षातला सर्वात मोठा आपण हा आनंद उत्सव साजरा करत असतो, तर राहू काळ मानत असाल तर फक्त दुपारी हा 1 तासाचा राहू काळ पाळायचा आहे आपल्याला. 1 तासाच्या या अशुभ काळात गणपती बाप्पांची स्थापना, प्राण प्रतिष्ठा करू नका. तुम्ही जर मानत असाल तर म्हणते, नाही तर सूर्योदयापासून दुपारी 3 वाजून 25 मिनिटांपर्यंत संपूर्ण दिवस दुपारपर्यंत शुभच आहे. फक्त दुपारी 12 ते 1 हा अशुभ काळ असणार आहे, राहूचा काळ असणार आहे. तुम्ही जर राहू काळ मानतात तर एवढा 1 तास सोडून द्यायचा आहे. मग बाकी संपूर्ण दिवस म्हणजे 3 वाजून 25 मिनिटांपर्यंत 3:15 वाजेपर्यंत हा सर्व शुभ मुहूर्तच आहे. अगदी सकाळी पहाटेपासून सूर्योदयापासून 3 वाजून 25 मिनिटांपर्यंत हा शुभच काळ असणार आहे. आता काहींना खूप उशीर झालाच, समजा काही कारणास्तव माझे काही महिला असतील, पुरुष दादा असतील, गणपतीची मूर्ती घ्यायला जायला काही वेळ झाला आणि स्थापना प्राणप्रतिष्ठा करायला बराचसा वेळ झाला तुम्हाला, तर मग तुम्ही संध्याकाळी 5 वाजेच्या आत तरी आपल्या घरात गणेशाची स्थापना करून घ्यायची आहे. तर जरी पंचमी तिथी आपल्याला प्रारंभ होणार आहे 3 वाजून 45 मिनिटांनी, 27 ऑगस्टला 3 वाजून 45 मिनिटांनी पंचमी तिथी प्रारंभ होणार आहे, तरी पण सूर्योदयानुसार तिथी ही संपूर्ण दिवस मानली जाते. म्हणजे सूर्य मावळण्याच्या आधी तरी आपल्या घरात गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा नक्कीच करून घ्या. प्रदोष काळ येण्याच्या आधी म्हणजे 5-5:30 वाजेपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. काही मोठं कारण असेल आणि तुम्हाला वेळ झाला गणपतीची स्थापना प्राणप्रतिष्ठा करायला तर म्हणते मी, नाही तर दुपारी 3 वाजून 25 मिनिटांपर्यंत हा सर्वात शुभ मुहूर्त आहे. सूर्योदयापासून दुपारी 3 वाजून 25 मिनिटांपर्यंत अतिशय शुभ मुहूर्त आहे. फक्त दुपारी 12 ते 1 हा 1 तासाचा राहू काळ सर्वांनी सोडून द्यायचा आहे. या काळात या वेळात पूजा म्हणजे प्राणप्रतिष्ठा स्थापना गणपती बाप्पांची करू नका. तर सर्वांना कळालं असेल की कोणत्या शुभ मुहूर्तावर आपल्याला 27 तारखेला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मनापासून हृदयापासून आपण सर्वच जणांनी बाप्पांची सेवा करायची आहे. या 10-11 दिवसात अगदी आपल्या दिवस रात्र आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. घरात गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष महिलांनी दादांनी रोज 11 वेळा तरी नक्की पठण करा. अनुभव नाही आला तर मला बोला तुम्ही. गणपती बाप्पांची सर्वात प्रिय सेवा म्हणजे अथर्व शीर्षाची सेवा आहे, सर्वांनी करा. आपल्या लेकरांकडून सुद्धा बोलून घ्या. तोडकी मोडकी सेवा सुद्धा अगदी बोबडे बोलतील मुलं, त्यांची सुद्धा सेवा बाप्पांना खूप प्रिय आहे. बाप्पांना अथर्व शीर्षाची सेवा खूप प्रिय आहे. या 10-11 दिवसात तरी आपल्याकडून वर्षभर नाही वेळ भेटत ना काही सेवा वगैरे करायला, तर मग अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे श्री गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत या 10-11 दिवसात बाप्पांची अथर्व शीर्षाची सेवा महिलांनो दादांनो जरूर करा. नाही तुम्हाला एवढं जमलं किमान एक वेळा तरी नक्की पठण करा. फलश्रुतीसह एक वेळा जरी पठण केलं ना, सहकुटुंब सहपरिवार सकाळी करा संध्याकाळी करा, पण एक वेळा तरी दोन्ही वेळेला आरतीसुद्धा करायची आहे. कापूर आरती गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. आपण सर्वच जण गणपती बाप्पांची अगदी टाळ वगैरे वाजवून आरती करत असतो, तर कापूर आरती जरूर करा.
आणि अथर्व शीर्षाची सेवा अवश्य करायची आहे. गणपती स्तोत्राची सेवा करा. संकटनाशन गणपती स्तोत्र किमान एक वेळा तरी नक्की पठण करा. झालंच तुमच्याकडून तर तुपाचा दिवा अगरबत्ती लावून बाप्पासमोर आसन घेऊन बसा. नित्य नियम बनवून घ्या. 10-11 दिवसात बाप्पांची ही सेवा झालीच पाहिजे. जरी तुमचा गणपती बाप्पा 1.5 दिवसानंतर विसर्जन झाला, 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसवलेला असेल, विसर्जन झाला 7 दिवसांचा, तरी पण अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. गणपती बाप्पांसमोर बसायचा आहे. तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा. कितीही कठीण काळ असू द्या, तुमच्यावर समस्या असू द्या, संकट असू द्या, अनंत चतुर्दशीच्या आत तुमचे सर्व संकट निवारण नक्कीच करेल गणपती बाप्पा. म्हणून अथर्व शीर्षाची सेवा करा, गणपती स्तोत्राची सेवा करा आणि ओम गण गणपती नमः एक माळ रोज नक्की घ्या. महिलांनो, दादांनो, ही सेवा गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. सेवेला अजिबात चुकू नका. मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. रोज गणपती बाप्पाला 21 दुर्वांची एक जुडी, म्हणजे प्रत्येकाने घरात तुम्ही 4 लोक असाल, 5 असाल, जास्त असाल, प्रत्येकाने आपल्या आपल्या दुर्वा निवडा आणि गणपती बाप्पाला ती दुर्वांची जुडी धुवून वगैरे महिलांनी, दादांनी हळदी कुंकू पायाशी अर्पण करायचं. गणपतीच्या उजव्या हातात जुडी घ्यायची, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावा, स्वतःच्या कपाळी लावा, दुर्वांच्या जुडीला सुद्धा देठाला हळदी कुंकू लावावं, मनातील इच्छा बोलावी आणि 11 दिवस गणपती बाप्पाला न चुकता 21 दुर्वांची जुडी न चुकता महिलांनो, दादांनो जरूर अर्पण करा. बघा, 11 दिवसांच्या आत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण नक्कीच करेल गणपती बाप्पा. श्री गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे 27 ऑगस्टपासून 6 सप्टेंबरपर्यंत रोज सगळ्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आपल्या गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. जरी तुमच्या घरातले गणपती बाप्पा विसर्जन झालेले असतील, 1.5 दिवसाचे, 5 दिवसांचे, 7 दिवसांचे, तरी पण अनंत चतुर्दशीपर्यंत रोज लवकर उठा आणि घरातल्या देवघरातील गणपती बाप्पांची छान अशी सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. बघा, सुंदर अनुभव येतात. हे दिवस इतके सुंदर असतात, कधी येतो गणपती बाप्पा आणि कधी विसर्जन होऊन जातो ना कळत सुद्धा नाही. पण या 11 दिवसात आपली सेवा आवर्जून करा. विद्यार्थ्यांनी सुद्धा रोज न चुकता अथर्व शीर्ष गणपती बाप्पांसमोर बोलायचं आहे. फलश्रुतीसह एक वेळा बोला, 11 वेळा बोला, गणपती स्तोत्र बोला, एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राची सुद्धा जरूर घ्यायची आहे. उंदीर मामांची सुद्धा सेवा करा, फुलं अर्पण करा उंदीर मामांना सुद्धा. गोडाधोडाचा नैवेद्य गणपती बाप्पांना रोज अर्पण करायचा आहे. मोदक बनवा, लाडू, पेढे बाप्पाला सर्वच प्रिय आहे. काही नाही जमलं गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, खिरापतीचा नैवेद्य दाखवा. वेगवेगळी फळं असतात, फ्रूट असतात, किंवा तुम्ही ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवला. बाप्पाला या 10-11 दिवसात जेवढा नैवेद्य दाखवता येईल ना, आणि तुमच्या घरात लहान लेकरं आली तर त्यांना खाली हात पाठवू नका. त्यांना काहीतरी गोडाचा नैवेद्य म्हणजे मोदक, लाडू किंवा पेढे याचा नैवेद्य देऊनच अगदी आनंदाने आपल्या घरातून लहान लेकरांना पाठवणी करायची आहे. तर आता उद्या गणपती बाप्पांची स्थापना झाली की ऋषी पंचमीच्या दिवशी काही जणांचे म्हणजे 1.5 दिवस ज्यांनी गणपती बाप्पांची घरात स्थापना केलेली आहे, 1.5 दिवसांचे गणपती बाप्पा ऋषी पंचमीच्या दिवशी दुपारी नंतर विसर्जन होतात. तर विसर्जनाच्या दिवशी तुम्ही 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा विसर्जन करा, 5 दिवसांचा, 7 दिवसांचा किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येकाने गणपती बाप्पांना विसर्जन करताना बाप्पाजवळ गोड भात अर्पण करायचा आहे. विसर्जन करताना गणपती बाप्पांना गोड भात आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे, मऊसूद भात शिजवायचा आहे आणि भात थोडासा थंड करून घ्यायचा आहे. त्यावर दही टाका किंवा थोडंसं दूध टाका, थोडीशी साखर टाकायची आहे. एखाद्या बाऊलमध्ये किंवा पत्रावळीमध्ये भात घ्यायचा आहे. बाप्पांच्या चरणी आधी गणपती बाप्पांची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. विसर्जनाच्या वेळी आपण जशी पूजा करतो विसर्जनाच्या वेळी तशी पूजा करायची आहे. तुमच्याकडं ब्राह्मण बुवा येत असतील, ते तुम्हाला सर्व काही सांगतच असतील कशी पूजा करायची विसर्जनाची, ती पूजा करायची. आणि महिलांनी आवर्जून आपल्या गणपती बाप्पांच्या चरणी गोड भाताचा नैवेद्य जरूर अर्पण करायचा आहे. त्याच्याशिवाय गणपती बाप्पा म्हणजे आपल्या गणपती बाप्पाला, आपल्या लाडक्या बाप्पाला आपण स्थापना करतो, प्राणप्रतिष्ठा करतो, तर तसंच खाली हात धाडू नका. गणपती बाप्पाला गोड भाताचा नैवेद्य जरूर अर्पण करा आणि मग गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. कितीही त्रासात असाल, संकटात असाल, बाप्पा विसर्जन होण्याच्या आत तुमच्या सर्व संकटांवर मार्ग नक्कीच काढून देईल आणि मगच विसर्जन होईल बाप्पा. सर्वांनाच गणपती बाप्पांची कहाणी माहीतच असेल. जेव्हा कुबेर महाराज बाप्पांना आपल्या महालात भोजनासाठी घेऊन जातात तेव्हा कुबेर महाराजांच्या महालातील सर्व अन्न गणपती बाप्पा खाऊन टाकतात. तेव्हा माता गौरी गणपती बाप्पाला गोड भात देते, तेव्हा गणपती बाप्पांची भूक भागते, शांत होते. म्हणजे जेव्हा बाप्पा आपल्या घरात स्थापन होतात तेव्हा आपण बाप्पांना वेगवेगळी मिठाई, मोदक, लाडू सर्व पदार्थांचा नैवेद्य दाखवतो. पण जी व्यक्ती विसर्जनाच्या वेळी बाप्पांना गोड भातांचा नैवेद्य दाखवून बाप्पा विसर्जन करतात, तो नैवेद्य विसर्जनाच्या वेळी बाप्पांसोबत पाटावर जरूर द्या, बाप्पांजवळ गुपचूप ठेवून द्या महिलांनो. त्या व्यक्तीवर बाप्पा खूप प्रसन्न होतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तुमच्यासुद्धा गणपती बाप्पा सर्व इच्छा पूर्ण करेल. म्हणून गणपती बाप्पांचे विसर्जन करते वेळी बाप्पांना गोड भाताचा नैवेद्य महिलांनो आवर्जून द्यायचा आहे आणि मगच बाप्पांचं विसर्जन करायचं आहे.
असे शास्त्रात म्हटले आहे की बाप्पांना गौरी मातेकडं पोहोचायला थोडासा वेळ झाला तर बाप्पा आपण दिलेला गोड भाताचा नैवेद्य ग्रहण करतात आणि मग गौरी मातेकडं जात असतात. बाप्पांना भूक कधीच सहन होत नाही. गौरी मातेच्या लाडक्या बाळाला आपण आपल्या घरात स्थापना करतो, प्रार्थना पूजा करतो. 10-11 दिवसात आपल्यावरील संकटे, दुःख, दारिद्र्य दूर करण्याची आपण प्रार्थना करतो. बाप्पासुद्धा आपल्याला चारी हातांनी भरभरून देतात. आपल्यावरील, आपल्या घरावरील सर्व विघ्न दूर करतात आणि आनंद, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, समाधान, आरोग्य, ऐश्वर बाप्पांच्या कृपेने आपल्याला सर्व काही प्राप्त होतं. बाप्पा या 10-11 दिवसात प्रत्येक भक्तांची मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. कुणालाच खाली हात ठेवत नाही बाप्पा. मग गणपती बाप्पांचे विसर्जन करताना बाप्पांना खाली हात पाठवू नका. गोड भात ज्यांना म्हणजे गोड भाताचा नैवेद्य बाप्पांबरोबर जरूर द्या. त्याचबरोबर महिलांनो, बाप्पांच्या कानात सुद्धा तुमच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना होणार उद्या आणि जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे, बाप्पांच्या उजव्या कानात तुम्हाला तुमची मनातील इच्छा बोलायची आहे. मुख्य स्त्रीने, घरातील मुख्य स्त्रीने हे दोन शब्द गणपती बाप्पांच्या कानात, उजव्या कानात जरूर बोला. हे गौरीपुत्र श्री गणेशा ओम नमः शिवाय, बस. आणि तुमची इच्छा बोलायची आहे. कळालं असेल, हे गौरीपुत्र श्री गणेशा ओम नमः शिवाय हे दोन शब्द बोला. तुमची इच्छा बोला, तुमच्याविषयी, तुमच्या पतीविषयी, तुमच्या लेकरा बाळांविषयी जी तुमची इच्छा असेल ती बाप्पांना कानात सांगायची आहे आणि हे दोन शब्द जरूर बोलायचे आहे. मग बघा, लेकरा बाळांचे नक्कीच संकट विघ्न दूर करतील गणपती बाप्पा. तुमच्या लेकरा बाळांना प्रत्येक कामात यश मिळवून देतील, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत वगैरे यश प्राप्त होईल, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून प्रत्येक घरातील मुख्य स्त्रीने आपल्या गणपतीच्या उजव्या कानात हे गौरीपुत्र श्री गणेशा ओम नमः शिवाय, नाहीतर शिवपुत्राय श्री गणेशा, गौरीपुत्र श्री गणेशा हे दोन शब्द जरूर बोला आणि तुमची इच्छा गणपती बाप्पांच्या कानात सांगायची आहे, उजव्या कानात सांगायची आहे. जी व्यक्ती गणपती बाप्पांच्या उजव्या कानात गौरीपुत्र, शिवपुत्र, मातापितांचे नाव घेऊन बाप्पांना प्रार्थना करते त्यांची बाप्पा नक्कीच हाक ऐकतात आणि त्यांना खाली हात ठेवत नाही, त्यांची झोळी भरभरून देतात, त्यांना काही मागायलाच उरत नाही. लेकराबाळांचं कल्याण करतात, संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करतात आणि मगच विसर्जन होतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्याचाच हा उत्सव आहे. गणपती बाप्पांची भरभरून सेवा करा. गणपती बाप्पांना रोज दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांना रोज जास्वंदाची फुलं अर्पण करा.
जो नैवेद्य करता येईल महिलांनो, या 10-11 दिवसात बाकी काही करू नका. आपल्या गणपती बाप्पांची जेवढी सेवा होईल ना, साध्या सोप्या पद्धतीने, कोणी काय म्हणतंय, एवढं यांनी केलंय, तेवढं त्यांनी केलंय, याकडं बघू नका. आपण साध्या भोळ्या मनाने आपल्या बाप्पासाठी आपल्याला जेवढं करता येईल ना तेवढं नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या हाताने दुर्वा निवडा. मुलांना सुद्धा, मुलांकडून सुद्धा या 11 दिवसात नक्कीच सेवा करून घ्यायची आहे. अथर्व शीर्षाची सेवा, गणपती स्तोत्राची सेवा आणि ओम गण गणपते या मंत्राची सेवा आवर्जून सर्वांनी करा. बघा, सर्व विघ्न संकट येत्या 11 दिवसात नाही दूर झाले तर बघा. तर 27 तारखेला सकाळी सूर्योदयापासून दुपारी 3 वाजून 25 मिनिटांपर्यंत सर्वांनी गणपती बाप्पाची आनंदाने प्राणप्रतिष्ठा, घरात स्थापना करायची आहे. फक्त दुपारी 12 ते 1 हा राहूचा काळ आहे. तुम्ही मानत असाल तर या काळात, या वेळात स्थापना करू नका. आता ज्यांना थोडा उशीरच झाला त्यांनी पण संध्याकाळी 5 वाजेच्या आत गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर तुमच्याकडं आघाडा असेल, शमीपत्र असेल, बाप्पांना पत्रीसुद्धा खूप प्रिय आहे. जसं बाप्पांना दुर्वा प्रिय आहे, जास्वंदाची फुलं प्रिय आहे, तशीच बाप्पांना वेगवेगळी पत्रीसुद्धा प्रिय आहे. वेगवेगळ्या पानांची पत्री, आंब्याचं तोरण या दिवशी महिलांनो आपल्या मुख्य दाराला झेंडूची आणि आंब्याच्या पानांची तोरणं जरूर लावा. गणपती येण्याच्या वेळी दाराशी रांगोळी काढा. मुख्य दाराशी एक दिवा लावायचा आहे. बाप्पाचं स्वागत करताना कशातच कमी राहायला नको. बाप्पाचं अगदी आनंदाने स्वागत करायचं आहे. रांगोळी काढा, दार वगैरे स्वच्छ, अगदी आपलं दारसुद्धा सुशोभित करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून लावा, खूप शुभ ठरणार आहे. या 10-11 दिवसात गणपती बाप्पांना शमीपत्र, आघाडा या 2 पत्रीपैकी नक्कीच अर्पण करा. बघा किती सुंदर अनुभव येतील. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांचा मंत्र जपत राहा कायम. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. कुठलीच संकट बाधा तुमच्या जवळ.